नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे छोटे छोटे तुकड्यांचा रियूज, कारण की हे शिलाईतून उरलेले असतात किंवा मग तुमच्याकडे जुने कपडे असतील ब्लाऊज पीसचे वगैरे, ते पण तुम्ही इथे वापर करू शकता. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये ह्या कतरणांचाच वापर करत आहे आणि इथे मी पाच बाय पाच इंचाचा हा चौकोनी पुट्टा कट करून घेतलेला आहे. तरी मी तुम्हाला याचं माप मोजून दाखवते. तर बघा, पाच बाय पाच इंचाचा आपण कटिंग करून घेतलेला आहे, ठीक आहे. आणि ह्याची आपल्याला पूर्ण याचे असे चौकोनी कापड कट करून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, पाच बाय पाच इंचाचा चौकोनी पुट्टा मी ह्यावरती मार्किंग करून घेत आहे आणि आपण असा चौकोनी कपडा कट करून घेणार आहोत, ठीक आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही हे माप सहा बाय सहा इंच घेऊ शकता, चार बाय चार इंच घेऊ शकता, पण मी इथे पाच बाय पाच इंचाचा चौकोनी कपडा कट करून घेत आहे आणि राहिलेल्या पण पिसांचे मी अशाच प्रकारे हा चौकोनी कपडा कट करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे पाच बाय पाच इंचाचे चौकोनी कापड कट करून घेतलेले आहे वेगवेगळ्या रंगाचे. तुमच्याकडे जेवढे रंग अवेलेबल असेल तेवढे तुम्ही इथे घेऊ शकता, ठीक आहे. आणि त्यानंतर मी इथे पॅन्ट घेतलेले आहे. तुमच्याकडे शर्ट, पॅन्ट, कुठलाही कॉटनचं कापड असेल तर ते तुम्ही इथे घेऊ शकता. आता मी जुनीच पॅन्ट आहे तीच कट करून घेत आहे. जर तुमच्याकडे पॅन्ट नसेल तर तुम्ही जुना गाऊन, जुना शर्ट किंवा मग कोणताही बेडशीटचा वगैरे कापड जुनं ते तुम्ही इथे वापरात आणू शकता. तर इथे आपल्याला एकाच पॅन्टचा पाय लागणार आहे आणि तोच मी आता व्यवस्थित त्याचा आयताकृती कपडा कट करून घेते आणि याचं माप किती घेतलेलं आहे हे पण मी तुम्हाला पुढे सांगते, ठीक आहे. तर व्यवस्थित याची स्ट्रेट लाईन आपण कटिंग करून घेऊया. बरं, यानंतर मैत्रिणींनो, मी हे पॅन्टचं कापड कट केले आणि सर्वात खाली मी इथे शॉपिंग बॅग टाकलेली आहे, का म्हणजे कपडा घसरू नये म्हणून आणि थोडंसं जाड पण व्हावं त्यासाठी. तर हे माप किती घेतलेलं आहे ते मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर हे मी घेतलेलं आहे साडे चौदा इंच याची रुंदी आहे आणि लांबी आहे याची साडे एकवीस इंच. तरी पण तुम्ही हे माप कमी किंवा जास्त करू शकता. आता हे मी चारही बाजूने स्टिच करून घेते आणि याला पूर्ण अशी एक्स्ट्राचा भाग कट करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी चारही बाजूने स्टिच करून घेतलेला आहे शॉपिंग बॅग आणि एक्स्ट्राचा भाग कट केलेला आहे. आता हे पूर्ण शिवून झाल्याच्या नंतरचं माप मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर हे भरत आहे आपलं रुंदी आहे याची साडे चौदा इंच, ठीक आहे, आणि लांबी आहे याची साडे एकवीस इंच. तुम्ही हे माप वाढव पण घेऊ शकता किंवा कमी पण घेऊ शकता तुमच्या अंदाजे. आणि त्यानंतर आपण हे जे काही चौकोनी कपडे कट केले पाच बाय पाच इंचाचे, तर ते आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे बरोबर मध्यभागी आणि एकाड एक कलर ठेवायचा आहे आपल्याला. तर बघा मैत्रिणींनो, तिरप्या भागामध्ये आपण हे जे काही चौकोनी कापड कट केलेले आहे ते ठेवून घेत आहोत. व्यवस्थित बघा, अगोदर मी बरोबर मध्य भागापासून हे ठेवायला सुरुवात करत आहे, म्हणजे व्यवस्थित. आणि थोडाफार भाग कमी पडत असेल तर तिथे तुम्ही दुसरा चौकोनी कपडा ठेवा, नंतर एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करूया. आणि आता सर्वात खाली पण मी इथे एकाड एक रंग ठेवून घेणार आहे, म्हणजे चेक्सची आपली डिझाईन बनवून तयार होणार आहे. आणि अशा पद्धतीने आपण हे ठेवत आहोत. आपण एकाला एक जोडत नाही इथे, म्हणजे जसं आपण एक एक चौकोन एक एकाला एक जोडतो आणि अशी पट्टी तयार करतो, तर मी तशी पट्टी तयार न करता ही अगदी सोप्या पद्धतीने कशी स्टिच करायची, म्हणजे आपला वेळ पण खूप वाचतो, कारण की एकाला एक पट्टी जोडायची, पुन्हा ते कपडा पण त्या त्यामध्ये बराचसा जातो.
तर त्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने एकदा शिवून बघा, वेळ पण कमी लागतो आणि कपडा पण वाचतो आपला आणि खूप लवकर पण शिवून तयार होते. तर बघा मी इथे एकाकडे एक रंग ठेवून घेतलेले आहेत, जेवढे मी वेगवेगळे कलर घेतले होते तेवढे. तुम्ही पण कितीही कलर असले तुमच्याकडं तर ते अशाच पद्धतीने तुम्ही इथे ठेवून घ्यायचे आहेत. ठीक आहे, आता अशा प्रकारे ठेवून घेतल्याच्या नंतर मी इथे अगोदर टाचणी लावून घेत आहे, म्हणजे की आपण जेव्हा मशीनवरती घेऊन जाऊ कपडा तर ते आपल्या इकडे तिकडे पडू नये त्यासाठी आणि आपल्याला स्टिच करायला पण बरं पडेल. तर अगोदर तुम्ही पण अशीच टाचणी लावून घ्या, म्हणजे स्टिचिंग करायला बरं पडेल. तर चला मी पूर्ण कापडाला म्हणजे या चौकोनाला अगोदर टाचणी लावून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर अशा प्रकारे बरोबर मी मध्यभागी एक एक चौकोनाला एक एक टाचणी लावून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणी, मी पूर्ण चौकोनाला टाचणी लावून घेतलेली आहे. आता यावरतीच आपण स्टिच करून घेणार आहोत. तर चला आता आपण हे सुरुवातीला अगोदर कडेपासून जोडायला म्हणजे स्टिचिंग करायला सुरुवात करूया आणि नंतर मध्ये मध्ये आपण या टाचणी पण काढून घेऊया, जसजशी आपली स्टिचिंग होईल तस तशी. आणि असं स्टिच केल्यामुळे बघा आपला खूप वेळ वाचतो आणि एकाला एक चौकोन जोडत बसलं तर आपला वेळ पण खूप जातो त्यामध्ये. आणि बघा अशा पद्धतीने तुम्ही टाचणी लावून पटपट म्हणजे शिवू शकता आणि लवकर तुमची doormat म्हणा किंवा floormat as a carpet किंवा बसण्यासाठी बस्कर बनवून रेडी होतं. आणि मी तुम्हाला वेगवेगळ्या युनिक डिझाईनच्या डिफरंट टाईपचे वेगवेगळे प्रकार दाखवत असते. तसेच मी या अगोदर पण डोरमॅटचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत. ज्या ताई नवीन आहेत किंवा तुम्ही पहिल्यांदा हा चॅनलवर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असाल आणि पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असेल तर तुमच्यासाठी सांगते, मी या अगोदर खूप सारे doormat design, old cloth reuse idea, old साडीचा reuse, D I Y, purse pouch, zipper pouch, mobile pouch, sari cover, blouse cover, तोरण असे खूप usefullvideo बनवलेले आहेत. आठवडी बाजार, बाजारासाठी पिशवी, खूप खूप युनिक आयडिया आहे. तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा आपल्या varsha fashion या चॅनलला आणि तिथे तुम्ही पूर्ण म्हणजे चॅनल पेजवरती जा, पूर्ण बघा तुम्हाला नंतर म्हणजे अगोदरचे व्हिडिओ पण बघून घ्या. आणि तुम्हाला आवडलं चॅनल, शिवणकामाची आवड असेल तर नक्कीच आपल्या varsha fashion चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. असेच नवनवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी मी रोज दुपारी एक वाजता आपला नवीन व्हिडिओ घेऊन येत असते. तर तुम्ही पण नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शिवणकाम आवडत असेल, माझी सांगण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण की तुमच्या एका लाईकमुळे मला खूप प्रेरणा मिळते की आणखीन नवीन नवीन व्हिडिओ बनवावेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवावेत. आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिवणकाम दाखवण्याचा एक टाकाऊतून टिकाऊ दाखवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत असते. तर बघा मैत्रिणींनो, हे असे चौकोन चौकोन आहे ते सर्व मी जोडून घेतलेले आहे. आता हा जो काही एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपण खाली ठेवून व्यवस्थित अशी याची कटिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, जेवढा एक्स्ट्राचा पार्ट वाटतोय आपल्या ह्या आयताकृती कापडाच्या. तर चला आता आपण हा एक्स्ट्राचा पार्ट कट करूया.
बरं, यानंतर मैत्रिणींनो मी ते सरळच पट्टी कट करून घेतलेली आहे. तर याची रुंदी आहे अडीच इंच. ठीक आहे. ब्लाऊज पीसच्याच अस्तरच्या कापडाच्या आपण या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे अडीच अडीच इंच रुंदीच्या आणि त्या आपल्याला अशा दोनही बाजूने अशी फोल्ड करून आणि अशा पद्धतीने आपल्याला हे अर्धा इंचाची नाडी तयार करून घ्यायची आहे. आणि तिथे जिथे जिथे आपले जॉईंट आलेले आहे तिथे तिथे आपल्याला ही जी काही नाडी आहे ती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे. म्हणजे जिथे जोड आलेले आहे त्या पूर्ण भागाला आपण अशा ह्या पट्ट्या लावून घेणार आहोत वेगवेगळ्या रंगाच्या. ठीक आहे. तर बघा आपण ह्या अशा पद्धतीने दोन्ही साईडनी एक फोल्ड केली आणि मध्ये एक फोल्ड केली, अशी आपली अर्धा ते पाव इंचाची नाडी तयार होणार आहे आणि ती आपल्याला अशी ही जॉईंटवरती स्टिच करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपण ही नाडी लावल्यामुळे काय होतं, डिझाईन पण एक छान बनती आणि आपल्याला ते एकाला एक चौकोन जोडून लावण्यापेक्षा ते अशी डिझाईन तर ब बनतेच छान आणि वेळ पण कमी लागतो आणि प्लस दिसायला पण खूप सुंदर दिसते. तर मी तुम्हाला एक नाडी लावून दाखवते आणि अशाच प्रकारे मी अगोदर तिरप्या तिरप्या नाड्या लावून घेते आणि नंतर त्याच्या विरुद्ध जशी आपली द तसं मी तुम्हाला दाखवतेच या पूर्ण तिरप्या नाड्या लावून झाल्याच्यानंतर. तर बघा अशा पद्धतीने ती दिसत आहे. ठीक आहे. आता हे राहिलेल्या पण मी अशा पद्धतीने लावून घेते. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो एका साईडने मी या पूर्ण तिरपे तिरप्या पट्ट्या स्टिच करून घेतलेल्या आहेत. ठीक आहे. अशा पद्धतीने आता आपण या साईडने या पट्ट्या जोडून घेऊया. ठीक आहे. अशा पद्धतीने जशा आपण त्या पार्टला केल्या सेम त्याच पद्धतीने आपण याही साईडने अशा पट्ट्या जोडून घेऊया. जेवढे काही राहिलेले पार्ट आहे त्यानुसार एकदम स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी या तिरप्या तिरप्या पट्टी पण जोडून घेतलेली आहे आणि म्हणजे अशा तिरप्या आणि अशा तिरप्या, तर अशा पद्धतीने आपली uniquedesign तयार झाली आहे आणि बॅक साईडने पण तुम्ही बघू शकता. ठीक आहे. आता यानंतर ह्या कडेकडेने आपल्याला पायपिंग करून घ्यायची. तर मी इथे अडीच इंचाची पट्टी कट करून घेतलेली आहे, ती आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून खालच्या साईडने डबल फोल्ड करून अशी ही आपल्याला पायपिंग करून घ्यायची. सेम इकडच्या साईडने पण आपण त्याच पद्धतीने अडीच इंच रुंदीची मी पट्टी कट करून घेतलेली आहे आणि ह्या चारही बाजूने आपण ह्या पट्ट्या ज्या आहेत त्या पायपिंग करून घेऊया. ठीक आहे. तर चला आता मी तुम्हाला पायपिंग पण करून दाखवते. तर चला मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण ही अडीच इंचाची पट्टी अगोदर राईट साईडने ठेवून घेत आहोत. ठीक आहे. आणि त्यानंतर आपण ती बॅक साईडने फोल्ड करून घेऊया, डबल फोल्ड करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी पायपिंग करून घ्यायची आहे. तुम्ही हे धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता, वॉशेबल आहे, मशीन वॉश पण करू शकता आणि टिकायला पण अगदी मजबूत आहे. तुम्ही बसण्यासाठी आसन म्हणून पण वापरू शकता, carpet म्हणून पण वापरू शकता. त्याचबरोबर पायपुसणी, doormat design, tablemat किंवा मग floormat म्हणून पण याचा वापर तुम्ही करू शकता.
तर बघा दुसरी पट्टी पण मी बॅक साईडने घेतलेली आहे आणि तिला डबल फोल्ड करून अशाच पद्धतीने आपण ही राहिलेल्या दोन बाजूने पण पायपिंग करून घेऊया. ठीक आहे. तर बघा दुसरा पार्ट मी अगोदर असं थोडंसं फोल्ड करून घेणार आहे, म्हणजे की आपल्याला तिला पायपिंग केल्यावरती ती वरतून दिसणार नाही. ठीक आहे. बघा दोन्ही पण कडेकडेने मी अगोदर थोडंसं फोल्ड केलं आहे, नंतर बॅक साईडने डबल फोल्ड करून आपण ही पायपिंग करून घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी ही चारही बाजूने पायपिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे.
तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने आपली ही doormat म्हणा किंवा बसण्यासाठी आसन म्हणून पण तुम्ही वापरू शकता, बसकर म्हणून पण खूप सुंदर अशी झालेली आहे आणि मोठ्या साईजमध्ये आहे, तरी बसण्यासाठी आपण नक्कीच वापरू शकतो. तर मी तुम्हाला खाली पण ठेवून दाखवते, कारण की मशीनवर व्यवस्थित दाखवता येत नाही पूर्ण. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही अशा पद्धतीने बसकर म्हणून पण वापरू शकता, लहान मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी, त्याचबरोबर पायपुसणी म्हणून पण वापरू शकता. तर बघा खूप सुंदर असं आपण हे टाकाऊपासून टिकाऊ बनवलेलं आहे. त्याचबरोबर ही आहे आपली फ्रंट साईड आणि ही आहे आपली बॅक साईड. बॅक साईडने पण मी इथे शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे आणि मध्यभागी आपण पॅन्टचं कापड वापरलेलं आहे, कुठेही घसरणार वगैरे नाही आणि अगदी मजबूत आणि टिकाऊ आपली बसकर म्हणा, पायपुसणी किंवा tablemat, floormat बनवून रेडी झालेली आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही doormat आवडली असेल तर प्लीज लाईक पण करा आणि सांगण्याची पद्धत आवडली असेल तरीही लाईक करा.
तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही अशा पद्धतीने ही doormat म्हणून पण वापरू शकता, बसकर म्हणून पण वापरू शकता, त्याचबरोबर tablemat, floormat म्हणून पण तुम्ही याचा ॲज अ कॅर carpet म्हणून पण वापर करू शकता. बघा किती कलरफुल आणि अगदी टाकाऊतून टिकाऊ आणि मजबूत अशी आपली ही doormat, floormat बनवून रेडी झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आज आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.